नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासासाठी एक खास पदार्थ जो की अगदी कमी साहित्यामध्ये व घरी आहे त्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो. त्यासाठी इथे मी एक वाटी भगर म्हणजेच वरईचा तांदूळ स्वच्छ धुवून एक सात ते दहा मिनिटासाठी भिजत घातलेला आहे. भिजून झाल्यानंतर आता या ग्राइंडर जारमध्ये आपल्याला हा भगर व त्याचबरोबर दोन बॉइल्ड पोटॅटो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे व त्याचबरोबर थोडंसं पाणी ॲड करून याचं छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण अशा प्रकारे थिक कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घटसर पण नाही आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड, हिरवी मिरची व शिमला मिरची व्यवस्थित बारीक कट करून टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर ती तीही तुम्ही यामध्ये बारीक कट करून टाकू शकता. तसेच तुमच्याकडे आणखी कोणत्या भाज्या उपवासाला चालत असतील तर त्याही तुम्ही बारीक कट करून यामध्ये ॲड करू शकता. आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे शेंदीलोण ॲड करून घ्यायचं आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आता इथे ह्या बॅटरमध्ये आपण थोडासा सोडा ॲड केलेला आहे व पॅनला ग्रीस करून त्यावरती आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे व दोन मिनिटासाठी याला असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून खालचा भाग व्यवस्थित शेकला जाईल. आता इथे आपला खालला भाग व्यवस्थित शेकलेला आहे. आपल्याला परतून दोन्ही साईडनी याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असा जाळीदार छान आपला पॅनकेक तयार होतो. तर असा उपवासाचा पॅनकेक नक्की ट्राय करून बघा व ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. आता यासोबत खाण्यासाठी आपण उपवासाची चटणी पण केलेली आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचसोबत थोडंसं सुकं खोबरं टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर थोडंसं जिरं, मिरची व अद्रक टाकून व्यवस्थित याला ग्राइंड करून घेतलेला आहे व नंतर चटणीमध्ये मीठ ॲड करून याला वरून छान असा तडका दिलेला आहे. इथे आपली छान उपवासाची चटणी तयार झालेली आहे व आता आपला हा उपवासाचा बेत पूर्णतः रेडी झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान सुंदर अशी प्लेट सजलेली आहे. तर हे नक्की ट्राय करा व चवीला सुद्धा हे अप्रतिम लागतं. तुमची रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट करून कळवा. Thank you.